मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. जे काही रविवारी सरकारने केलं ते काही चांगलं नाही. मी राज्य बेचिराख होण्यापासून वाचवलं आहे, असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांच्यावर मनोज जरांगेंनी गंभीर आरोप केले आहेत. पोलिसांनी जर लाठीचार्ज केला असता तर त्याला प्रत्युत्तर म्हणून संपूर्ण राज्य पेटलं असतं. डोकं ठिकाणावर ठेवून आणि विचार करून बोला, असं मनोज जरांगेंनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही गृहमंत्री आहात, विचार करून बघा काल काय झालं असतं. तुम्ही बंगल्यात लपून बसला असता पण राज्य जळालं असतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याचा विचार करणं आवश्यक आहे. राज्यातल्या सगळ्या नागरिकांनीही विचार केला पाहिजे, असं मनोज जरांगे म्हणाले. आज मनोज जरांगे यांनी त्यांचं बेमुदत उपोषण मागे घेतलं आहे. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधत असताना पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले आहेत. मी प्रामाणिकपणे सांगतो आहे, काहीही गैरप्रकार घडू नये ही देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी होती. ती जबाबदारी मी पार पाडली. पाच हजार महिला या ठिकाणी होत्या तर वीस हजार लोक होते. देवेंद्र फडणवीस यांना रात्रीच काहीतरी घडवून आणायचं होतं. लोक सैरावैरा रानात पळाले असते. देवेंद्र फडणवीस यांना दुसऱ्यांदा आंतरवली सराटीसारखा लाठीचार्ज घडवून आणायचा होता. मी राज्य बेचिराख होण्यापासून वाचवलं आहे. पहिला हल्लाही देवेंद्र फडणवीस यांनीच घडवून आणला होता. इथे आज सकाळी किंवा रात्रीसुद्धा लाठीचार्ज झाला असता तर सर्व मराठा समाज पेटून उठला असता. पुन्हा एकदा राज्य बेचिराख होण्यापासून मी वाचवलं आहे. पहिल्या लाठीचार्जनंतर जो उद्रेक झाला त्यातल्या केसेस अजूनही मागे घेण्यात आलेल्या नाहीत. त्यांना आतापर्यंत वाटलं असतं की माझी जनता आहे, तर त्यांनी केसेस मागे घेतल्या असत्या. त्यांनी पोलीस बाजूला सारावेत, सागरचा दरवाजा उघडावा, मी यायला तयार आहे. मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितो की मराठ्यांच्या नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. सगेसोयरेची अंमलबजावणी करण्यासाठी तयारीला लागा, असंही जरांगे म्हणाले.